विरंगुळा. एक मुलगी आपल्या म्हाताऱ्या आजीबरोबर गप्पा मारत घराच्या ओसरीवर बसली होती. तेवढ्यात तिचा बॉयफ्रेंड तिच्या घरी तिला भेटायला आला. त्याला आलेलं बघून मुलीनं त्याला विचारलं, अरे तुम्ही रामपाल यादव लिखित डॅड is at home हे पुस्तक आणलं आहे का? नाही, मी तर तुझ्याजवळच कमल आनंद यांचं Where Should I Wait for You हे पुस्तक वाचायला न्यायसाठी आलो आहे. नाही, माझ्यापाशी ते पुस्तक नाही. माझ्यापाशी प्रेम वाजपेयी यांचं अंडर the mango tree हे पुस्तक आहे. बॉयफ्रेंड म्हणाला, ठीक आहे, तू येताना आनंद बक्षी यांचं कॉल you in 5 minutes हे पुस्तक घेऊन ये. बरं बरं, मुलगी म्हणाली. मग मुलगा मुलीच्या आजीच्या पाया पडून निघून गेला. आजी म्हणाली, बेटा, हा मुलगा खरंच इतकी सगळी पुस्तकं कशी काय वाचत असेल ना? आजी, हा आमच्या वर्गातला सर्वात शहाणा आणि अतिशय इंटेलिजंट मुलगा आहे. हो का? मग त्याला मुन्शी प्रेमचंद यांचं Old People Are Not Stupid हे पुस्तकही एकदा वाचून घे म्हणावं.